शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत. शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला आहे.
आत्ता आपण जो व्हिडिओ बघितला हा मतदानाच्या पूर्वीचा आहे, मतदान व्हायचं बाकी होतं, मतदान झाल्यानंतरचा व्हिडिओ हा सुद्धा मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. आणि या दोन व्हिडिओच्या मध्यभागी तुम्ही विचार करा की कशा पद्धतीने या नीच राजकारण्यांची शेतकऱ्यांप्रती मानसिकता आहे, शेतकऱ्यांप्रती हे किती उदासीन आहे, शेतकऱ्यांची कशा प्रकारे टिंगलटवाळी खिल्ली उडवली जाते. या दोन व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्ही अभ्यास केला, या दोन व्हिडिओचा जर तुम्ही आढावा घेतला आणि तुम्ही जर तुम्हाला समजून येईल की कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचे जे आहे, हे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल किती हे जे राजकारणी आहे, नीच राजकारणी किती म्हणजे उदासीन आहे, त्याचबरोबर यांनी किती त्यांची मानसिकता ही शेतकऱ्यांप्रती खराब आहे. म्हणजे एक जण आधी तुम्ही ऊर बुडवून सांगायचं शेतकऱ्यांना, जेव्हा शेतकऱ्यांनी तुम्हाला मतदान करायचं बाकी होतं, त्यांच्या हातामध्ये त्यांची ताकद होती, त्यावेळेस तुम्ही ऊर बडवून सांगायचं आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, सातबारा कोरा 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 करू. आणि ज्या वेळेस तुम्ही आता सत्तेमध्ये आला, तुमचा पक्ष, तुमची महायुती सत्तेमध्ये आली, त्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांची खिल्ली उडवतात. एक जण म्हणतो की मी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल माझा कुठला व्हिडिओ आहे का, किंवा मी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल कदाही बोललोही नाही, माझ्या कुठल्या भाषणात तुम्ही ऐकलं का की मी कर्जमाफीबद्दल बोललो. आणखी एक मंत्री आहे ते सुद्धा काहीतरी बोलतायत. म्हणजे असं आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांप्रती किती उदासीन मानसिकता या संपूर्ण राजकीय नेत्यांची आहे. कशा पद्धतीने आज आपण जर बघितलं तर नांदेड परभणी त्या जिल्ह्यामध्ये त्या उदगीर तालुक्यातील एक शेतकऱ्याचा मुलगा स्वतः गळफास घेतो, कारण त्याचा बाप त्याला काही आणू शकत नाही. का आणू शकत नाही? कारण त्याच्या त्या व्यवस्थेमुळे अर्धा एकर एक एकरवाला शेतकरी हा इतका उदासीन, इतका खराब परिस्थितीतून जात आहे की त्याला स्वतःचं जे आहे अन्न वस्त्र निवारा ह्या मुलांच्या स्वतःच्या भागवता येत नाही. एक मुलगा, त्याचा स्वतः वडील, हे दोघं जण आत्महत्या करतायत, म्हणजे कुठेतरी स्वतःचं जीवन संपून जात आहे. रोजच्या रोज आपण जर बघितलं तर 8 शेतकरी कुटुंबे या महाराष्ट्रात उद्ध्वस्त होत आहे. आणि हे उद्ध्वस्त का होत आहे तर अशी जी या प्रकारची जी शेतकऱ्यांप्रती मानसिकता आहे या राजकीय नेत्यांची, या संपूर्ण व्यवस्थेला आणि या संपूर्ण शेतकऱ्यांच्या या उद्ध्वस्त होणाऱ्या कुटुंब पद्धतीला जबाबदार कोण असेल तर ते हे नीच राजकारणी आहे. हा समोरील व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा. या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे शेतकऱ्यांची खिल्ली उडवली जात आहे, कशा प्रकारे शेतकऱ्यांची मस्करी केली जात आहे.
माझ्या भाषणात कधी तुम्ही ऐकलं का कर्जमाफी? मी जेवढी भाषणं केली, हे बघ, हे तुला एक माहिती का, अंथरूण बघून हातपाय पसरायचे असतात.
राव, राज्याचा गाडा आपल्याकडे, आपण दोघं नंतर बसू, जरा चर्चा करू. तुला मी माझी परिस्थिती सांगतो, मग तू मला तुझा सल्ला दे आणि मग त्याच्यातनं काही जमत असेल तर करू आपण, करायला कमी नाही पडणार.
विधानसभेच्या आता निवडणुका संपलेल्या आहेत. सगळी योजना, 3 सिलेंडरची योजना आम्ही बंद करणार नाही. मुलींचं उच्च शिक्षण चालू राहील मोफत. महिलांना 50% एसटीमध्ये सवलत चालू आहे. माझ्या लाडक्या भावांना 7.5 हाऊसपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेला आहे. अशा अनेक कल्पना. आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आहे आपल्याला, 5 वर्षात करायची आहे ना.